एवढे एवढे.
बोल.
चला चला आवला. आधीच वाबळ हाय, धुण्याला वाळायचं नाही ना काय नाही. आता ती गेला की हिटून पुन्हा पुन्हा सगळं रक्त आठवावा तरी
जानू, जानू. ए, तुला मागं ढाकळायला.
सगळ्या संकटच आठवावं लागतंय.
मित्र दसरा तरी कमी निघत असन. बाई मला बसता यायला नाही मावशी. मावशी मी तर मावशी मी तर बिचारी खाली पडायला लागली.
चला आवला, बरं झालं पडा.
आयु बाबो काय धुना हाय रे मावशी, का धुना सासू सुनाची बेजारी व्हायला लागली रे.
बेजारी शिवी असताय का कोणचं देरा हारी पालगावारी नाही दिना तर आता माझा नाही तोड चांगलं खेटरा मारी
बरं बस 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 मावशी लय बोलू नका नाही तर पाण्यात बुडवू बुडवू मारीन.
होय झालं माहिती आता असल्या फोकट्या.
नाही नाही मला एक चक्कर
बघा तुमची तुम्ही माझ्या बायकोला म्हणता बुडू बुडू मारता नाही का?
हो
हा,
आता बघा नाना बाहेर आले की नावडीवर बसणार. नावडीवर जाणार नाना बाहेर आले की आणि ती कोण येणार? अगं बाई अगं बाई.
तुमच्याकडे आता तुम्ही माझ्या बायकोला बुडू बुडू मारता. हा,
ए कोणी तुझी
कुठे गेली तुझी सोनबाई? हा, खरंच माझ्या बायकोला मारशील का घरात? मार बरं. का ग? हो, मारशील का माझ्या बायकोला?
या इकडं आता या टावळे नो का ग मला बुडू बुडू माराय
हा का ग?
बाई नाना
निघाला का?
आई
म्हणजे काय असते का?
वरून
हा का ग म्हणशील का माझ्या बायकोला घरात बुडू बुडू मार?
पिळायचे राहिले की आता
नाही म्हणत.
हा, पाया पड मग तिच्या पाया पड,
नाही म्हणत.
मग पड पाया.
येतो इकडे तुला येऊ दिला इकडं तर पुन्हा बोल.
ये इकडे गण्या, तू काय म्हणला आता?
मी काय काय म्हणलं?
बाईचा
आर धर.
हा ये इकडं.
मरण की नाना.
हा
काहीच नाही म्हटलं मावशीला. आम्ही गपचूपच बसलो होतो.
एवढेच कसे निघाले पैसे बांधून ठेवले मासे.
काय नाही माहितीच नाही. एकच काल वारं कसलं होतं.
हाय हाय रेशमा, हाय
हाय हाय सगळ्यांना हाय हाय.
हाय हाय, तुझ्या नाकात पाय म्हणून.
या म्हणा वांबट खायला तळायला फ्राय करून
हम्म.
हो हे गो चला हे रागी पिळायच्यात
सगळ्याला सांगा.
या पवाय असल्या मोसम मध्ये.
चला
कसल्या रगी पिळायच्या?
ना ना आता बघा तिकडे वाम्याकडे.
अरे मलाच का माझ्यात गेला हात ही.
ना ना वाम्याकडे बघा.
ए वाम्या, अरे का मरण मागा लागला तिकडे ये की या.
बसायला गेले तर कपडे कपडे बसायला गेले.
ते दगड घाला ना ना एक त्याला.
हे जर हे जर लागा चला.
ती पिळाय की चला आणायला होय, हे राहिले नुसतं.
तिथून खंगाळा जरा
ना ना एक दगड घाला त्याला.
हे गमजा आण रे तुला.
दोस्त ना काय
गमजा
गमजा म्हणजे
रुमाल मोठा.
वाम्याची.
आता कुठे गेलाय? थांबा, आता मला चाल चालवायची. आता काय कसला खेळा मला
गणू ये माझ्या तर बसाय.
आता? अरे कुठे खेळ? ए उठ ना इकडे या.
कालच्या हवेनं आपली कोप जात होती उडून.
हो.
मी बी चाललो होतो उडून.
आजच जात होता आपला उडून.
अरे उतर की लुगडा.
मी तर असंच लटकलेलो बाई.
बाई कसं अगोदर असून गय माय.
त्याला कळतच नाही का? सरक ग.
इकडे या, इकडे या.
हं? कोण
तिने तोंडच दाखवून घेतली रटाला.
कोण आहे बघू दे,
कोण आहे?
माई
कोणची माय?
मावशी
या धुना धुवायला म्हणावा.
बघा पर चारची जोडी बघा आता कसे कपडे धुवा आली नदीवर तळ्यावर.
चला.
बघू दे कोण आहे.
काय झालं? मारा कोणतं कोणतं आणलंय तुम्ही?
हे हे पिळायचंय एवढं.
बघ. ए, चल रे.
या म्हणला धुना धुवायला.
गण्या गण्या इकडे या.
वास कसला आहे मटणासारखाच.
अयो बाबा इकडे या, इकडे.
ए,
गण्या
बर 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 बर. मग
इकडे या.
नावावर टाकावर कशाला?
आलास का?
ए धरकी. ए चल ए पोरा इकडे.
काय करावं आता? हे टाकलंय की लय झाले तर
झालं की धुतले की
सांगा
हे कसं भरलंय हे हाताकडून इकडून हे
आणि ती काय राहिले
धुतले की ना ना अजून काय धुई
पिळायची राहिलीत की. आव
बाबा बाबा ना ना जास्तच खराब करायची जरा.
तिकडे जा पाण्यात लय मोठ्या. हा
नाना नाना नाना
बघितलेत का?
नाना माझी इच्छा पूर्ण करता का तुम्ही? नाना माझी पण इच्छा
नावडीवर बसायचंय का? होय का तुम्हाला?
कसं वाटलं?
आता कस वाटतय, गार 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 वाटतय.
अहो ऊन बी पडा ना की.
कशाला उन्हानं काय मारायचंय का आणखीन?
अहो, थंडी तरी कमी होईल की.
घरी पण नाही आहे तर
धर तिथं ठेव जाई.
गप्प आहे बाबा, गावाकडे कुठं तळ आहे तुमचे?
काय करायलीस? बर बर.
हम्म, ना
काय करायचं?
त्याच्यावर बुडलं की गाळ वाटा तेवढं.
जरा म्हणला.
ना ना तुम्हाला
आहे का?
तुझ्या आवाजाला नानाच्या हातापायातल्या मुंग्यात जातात निघून.
अर्धी नको की. हा चल ना, होते होते का?
ठेवला.
बकेटीत चांगलं पाणी आणा बरं नाना.
ए धर रे, हो ठेव तिकडं.
काय करतो?
माझ्या किती अजून ह्याला गाळात
हे इथं पाय दे का मध्ये एक. हा, पाय चांगला. हा, हा, हा.
हो बरं.
नाना निंबर धरा. अशी लाईन घ्यावं.
हा ते पिळल्याशिवाय तरी कसं तितकं पाणी कसं निघल त्याचं? त्याच्यात उतरून टाकावी लागते,
लाईन मारू नका.
कशाला
उतरते.
माझ्या नादाला लागू नको.
नावावर टाक.
बघा लय बेकार केली.
ये.
लय पाणी आहे ना त्याच्यात.
बाळा रे.
हा, टाक.
सावली
आबाळ करताले बर का.
काय
धर.
मला बाहेर येऊ द्या आधी, मला बाहेर येऊ द्या.
काय
हा गार जायला नाही तिकडे ते टंपर वाजायला.
हे, हे, हे.
माझ्या मित्र म्हणलं
ए, धर. ए, धर याला सगळे धर हे.
हा पिळा.
सगळ्या चुललं म्हणलं टेम्पर वाजायले तिकडे तिकडे अजून एक गाळात
धर. हे घे की रे. अगं जा.
हा
असं दे की.
पडली राव.
त्याला पण ही करायचंय ना.
ए नटली कटली जशी उमटली साल
जावा मध्ये नाही जायचं आता.
आता नको मध्ये नेऊ, आता इथंच पिळा तिला. तो आणलंच ना मधून बुडवून
हा, आण.
ना ना
आणलं.
बाबा बा नाना तर नुसते पाडायच लागले.
ते पण गाळात लय चिरडी येते बाबा. मारू का मारू का?
वम्या हिरक घेऊन जाय.
बसू दे ठोका पाय.
हा, दे. काही नाही.
नाना सोडू नका.
तुमच्या लेक आहे की बघ मग ते कसं करायला लागलं. काम करायला नाही की काय किती मग काम करायला मी किती मेहनत करायला लागले बघा की.
होय.
तुम्ही वांबट गु बघून का नाही तुम्ही आता धुणं धुणार राहत काय नाही.
हम्म.
सगळे आमची ती वांबट घुलून घुलून खाऊन तुम्ही घरला जाणार आहात निघून. आम्हा पण काय करायचं, जेव्हा काम झा- सगळं झाल्याशिवाय ह्यांना कालवण वामटीचं
नाही आता तुम्ही शंभर रुपये ते येत असतील का नाही?
त्याच्यावर उभा राहते मी.
करायचं नाही बघा, बरं का? हा, नाही ते खात्याला लगेच म्हणताल ना का आमच्या अंगाला आलं जात्याला निघून.
येतंय का कोणाला माझ्यासारखं झोपता असं? आनंद आनंद. नहीं भाई, हमने तो कभी नहीं सोया.
हे सर.
हम रात को तो जागते हैं.
दे तिकडे ऐक.
भाई तू क्या कर रहा है?
आणि बोजा जाईल का टोकरीवर आता?
एक एक न्यावं लागतंय सगळ्या जणांना.
उसकी बेटी.